नमस्कार मित्रांनो, लोकसभेचा रणसंग्राम आता मांडला गेलेला आहे आणि याच्यामध्ये आता कोण कोणाचा गेम करतोय, कोणाचा बळी जातोय, कोण लकी ठरणार, कोण जायंट किलर ठरणार या चर्चा सुरू झालेल्या आहे. आणि अशीच एक लोकसभेची चर्चा आहे ती म्हणजे बारामती मतदारसंघाची. कारण या बारामतीमध्ये ननंद भाऊजाई तर एकमेकांच्या विरोधात उभ्या ठाकलेल्या आहेतच, परंतु याच बारामतीमध्ये विजय शिवतारे हे सुद्धा शड्डू ठोकून आहेत. तर नेमके विजय शिवतारे कोण हे आम्ही आमच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेलं तर आहेच, परंतु याची इनसाइड स्टोरी काय आहे समजून घेऊया. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या सुकन्या म्हणजे सुप्रिया सुळे लोकसभेच्या अधिकृत उमेदवार महाविकास आघाडीच्या आता घोषित झालेले आहेत आणि याच मतदारसंघाला मागितलेला आहे महायुतीतून अजित पवार यांनी. खरं तर अजित पवारांना भेटणार किती जागा? इनमिन 4 जागा. या 4 जागांपैकी एक जागा आहे ती म्हणजे बारामतीची आणि या जागेमध्ये अजित पवार ताकद लावतायत आपल्या पत्नी, आपल्या सौभाग्यवती सुनेत्रा पवार यांच्यासाठी. आणि आता बायकोला निवडून नाही आणायचं तर आणायचं कोणाला निवडून? आणि बायकोचा धाक तर सगळ्या नवऱ्यांना असतोच, तो अजित पवारांना नसावा का? म्हणून सुनेत्रा पवारांना आता इथून उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित आहे. आता या दोघींच्या लढतीमध्ये फार चुरस असणार, फार चुरशीची ही लढत होणार हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती होतच, परंतु अजून एक नाव इथे येत आहे ते म्हणजे विजय शिवतारे. आता हे विजय शिवतारे खरं तर उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेसोबत गेले, याचा अर्थ ते शिंदेचे किती कट्टर आहे हे आपण समजू शकता. आणि याच शिंदेचे हे कट्टर विजय शिवतारे जेव्हा शिंदेचंच ऐकत नाही आणि बारामतीमधून शड्डू ठोकतात, याचा वेगळा अर्थ काय? तर तो अर्थ असा होऊ शकतो की शिंदे गुपचाप अजित पवारांची वाट लावता आहेत का? विजय शिवतारेंच्या माध्यमातून अजित पवारांना कोंडीत पकडण्याचा पुरेपूर प्रयत्न एकनाथ शिंदे करतायत का? आणि हे खरंच एकनाथ शिंदे करताय की यांना साथीदार देवेंद्र फडणवीस सुद्धा आहे? कारण देवेंद्र फडणवीस यांचे हर्षवर्धन पाटील जो पक्का काँग्रेसी व्यक्ती होता तो बीजेपी मध्ये गेला, देवेंद्र फडणवीसांचा भक्त बनला आणि हेच हर्षवर्धन पाटील सुद्धा याच अजित पवारांच्या विरुद्ध शड्डू ठोकतायत. यातून दुसरा अर्थ काय निघतोय तर शिंदे फडणवीस ही जोडगोळी अजित पवारांचा काही प्रमाणामध्ये गेम करत आहे का? अजित पवारांना कोंडीत पकडल्या जात आहे का? आणि अजित पवारांची फसवणूक केल्या जाते का? हे या माध्यमातून उभं राहते. येणाऱ्या काळामध्ये निवडणुका होतील, सगळं चित्र समोर येईलच, परंतु अजित पवारांच्या गळ्यात हात टाकून पाठीमागून लात मारण्याचा प्रयत्न शिंदे फडणवीस तर करत नाहीये ना? तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच प्रकारचा लोकसभेच्या रणसंग्रामाच्या इनसाइड स्टोरी ऐकण्यासाठी गोष्ट छोटी डोंगरा एवढीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.